निवडणूक कोणतीही असो, अगदी ग्रामपंचायत असो वा थेट लोकसभेपर्यंत नाल्याचा विषय निघाला नाही तर नवलच. प्रत्येक निवडणुकीत नाला समस्या निकाली काढण्याचे गोड आश्वासन मिळते. मात्र सध्याची युवा पिढी येत्या काही दिवसात पन्नाशी गाठणार तरी नाला समस्या जैसे थेच. पथ्रोट हे गाव अचलपूर तालुक्यातील मोठे गाव असून या गावाची लोकसंख्या पंचवीस हजाराच्या आसपास आहे. परिसरातील पंधरा ते वीस गावांची बाजारपेठ असल्याने गावाला शहराचे स्वरूप प्राप्त झाले आहे. मात्र पथ्रोट गावाच्या मध्यभागातून गेलेला थापेरा नाला हा गावकऱ्यांकरिता डोकेदुखी ठरला असून गावाला लागलेला कॅन्सररूपी दुर्धर आजार आहे. आजपर्यंत या आजारावर निवडून आलेले आमदार, खासदार पथ्रोडवासियांना निवडणुकीदरम्यान नाल्याबाबत मोठमोठी आश्वासनांची चॉकलेट देऊन आपला स्वार्थ साधतात. गतवर्षी माजी जलसंपदा मंत्री बच्चू कडू यांनीही नाला विकासाचे दिव्य स्वप्न दाखविले होते, तेही शेख चिल्लीचे स्वप्न ठरले. मंत्रिपदात त्यांनीही ठेंगा दाखवला. मेळघाटाच्या पायथ्याशी असलेल्या डोंगरात उगम असलेला नाला शहानूर जलाशय परिसर, थापेरा, पथ्रोट, अंजनगाव तालुक्यातील धानेगाव, कापूसतळणी, शेंडगाव असा वाहतो. पुढे कोकार्डा येथे भुलेश्वरी नदीत मिळतो. स्थानिक गावाच्या मधोमध वाहणारा नाला पथ्रोडकरांना तापदायक ठरत आहे. काही सरपंचांनी विद्वत्ता पाजळत नाला समस्या सोडविण्याकरिता नियोजन न करता थातुरमातुर नाली बांधल्याने समस्या कमी होण्याऐवजी वाढली. सध्या सत्तेत असलेल्या ग्रामपंचायत सदस्यांनीही कोरोना काळात नाल्याबाबत आंदोलनाचा पवित्रा घेतला होता, मात्र तोही हवेतच विरला. या नाल्याचा प्रश्न जिल्हा पातळीपर्यंत गाजलेला असून निवडून आलेले आमदार आणि खासदारांना पथ्रोट नाल्यावर उपाय सापडलेला नसल्याचे दिसून येते. येत्या निवडणुकीमध्ये त्यांना धडा शिकविणे गरजेचे आहे, अशी तिखट प्रतिक्रिया नागरिक व्यक्त करत आहेत. गतवर्षी माजी राज्यमंत्री बच्चू कडू, आमदार राजकुमार पटेल यांनी आपल्या समर्थकासह संबंधित अधिकाऱ्यासमक्ष गाजावाजा करीत नाल्याची पाहणी केली. पथ्रोडकरांच्या अपेक्षा उंचावल्या असता अद्यापही काहीच उपाययोजना झाली नाही. थातुरमातुर नाल्याची साफसफाई करण्यात आली होती, यंदा तीही नाही. नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, पथ्रोट.